उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर वाढती गर्दी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनानं प्रवाशांसाठी आवश्यक त्या सोयी सुविधांची उपलब्धता करून दिली आहे.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून शाळकरी मुलांच्या परीक्षा संपून त्यांना सुट्ट्या लागल्या आहेत. लग्न सराई आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या, त्यामुळे नागरिक बाहेर फिरायला जाणं पसंत करीत आहेत. प्रवाशांसाठी सर्वसामान्यांची पहिली पसंत म्हणजे रेल्वेनं विश्वास संपादन केला आहे. त्यामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या सर्व passenger mail express, superfast mail express आणि विशेष एक्सप्रेस गाड्या हाऊसफुल चालत आहेत. प्रवाशांच्या सेवेत अधिक सुविधा आणण्याच्या हेतूनं रेल्वे बोर्ड मुख्यालय आणि विभागीय कार्यालयानं अनेक प्रवाशांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. त्याचाच महत्त्वाचा भाग म्हणून प्रवाशांना वेळेवर आणि जागेवर उत्तम दर्जाचं जेवण अर्थात जन आहाराचं नियोजन केलं आहे. त्यामध्ये प्रवाशांसाठी अत्यंत माफक दरात जेवण उपलब्ध करून दिलं आहे. वीस रुपयात किफायती भोजन, यामध्ये सात पुरी, एकशे पंच्याहत्तर ग्राम बटाट्याची सुकी भाजी, सुकी भाजी दीडशे ग्रॅम, लोणचं बारा ग्रॅम असाच यामध्ये समावेश आहे.